नमस्कार, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. नुकतीच मोठी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटात मोठा राजकीय भूकंप झाला असून शरद पवार गटाच्या लेडी जेम्स बॉन्डने खासदार सुप्रिया सुळे यांच्यावरती गंभीर आरोप करत शरद पवार गटाला सोडचिठ्ठी दिली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या तरुण तडफदार नेत्या सोनिया दुहाना यांनी खासदार सुप्रिया सुळे यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शरद पवार गटात मोठा राजकीय भूकंप निर्माण झाला आहे. दरम्यान सोनिया दुहाने यांनी माध्यमांसमोर येऊन सुप्रिया सुळे यांच्याविरोधात धक्कादायक वक्तव्य केलं आहे. सोनिया दुहाने यांनी सुप्रिया सुळे यांच्यावरती गंभीर आरोप करत सुप्रिया सुळे आमच्या नेत्या बनू शकल्या नाहीत असं सोनिया दुहानी म्हटले आहेत. सुप्रिया सुळे यांच्या बाजूचे लोक कारस्थान रचत आहे असा आरोप देखील सोनिया यांनी केला आहे. दरम्यान नेत्यांना पक्षातून हटवण्याचं काम सध्या सुरू आहे असा आरोप देखील सुप्रिया सुळे यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. एवढंच नाही तर मुद्दामपणे निष्ठावंत नेत्यांना डावलण्याचं काम सुप्रिया सुळे करत असल्याचं देखील यावेळी सोनिया यांनी म्हटलं आहे. दरम्यान सर्व लोक म्हणजे मी असेल, धीरज शर्मासारखे लोक असतील, अजितदादा असतील, राष्ट्रवादीतील ज्येष्ठ नेते असतील, आमच्या सर्वांसाठी शरद पवार हे नेते होते, आहेत आणि कायम राहतील. आमची पूर्ण एकनिष्ठा शरद पवार यांच्यासोबत आहे. परंतु आमच्या ज्या खासदार आहेत, ज्या वर्किंग कमिटीच्या अध्यक्ष आहेत, शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे यांचा खूप सन्मान आहे. दरम्यान शरद पवार यांच्या कन्या म्हणून त्यांचा आदर आहे, परंतु सुप्रिया सुळे आमच्या नेत्या बनू शकल्या नाहीत आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांमुळे आमच्यासारखे जे एकनिष्ठ लोक आहेत, जे शरद पवार यांच्यासाठी काही करायला तयार आहेत, ते लोक वेगळा निर्णय घेत आहे आणि पक्षाला सोडून जात आहे. याला कारण पूर्णपणे सुप्रिया सुळेच असल्याचा दावा सोनिया यांनी केला आहे. दरम्यान मी आजपर्यंत पक्ष सोडलेला नाही, परंतु मी खूप लवकरच पक्ष सोडण्याचा निर्णय घेणार आहे. दरम्यान मी दुसऱ्या कोणत्या पक्षात प्रवेश करणार नाही. तुम्हाला वाटेल की मी उद्या अजित पवार गट, भाजप किंवा काँग्रेस पक्षात जाईल, तर तसं नाही. मी कोणत्याही पक्षात जाणार नाही. मी सध्या कोणताच निर्णय घेणार नाही. मी सध्या एकनिष्ठतेने बसले आहेत. सुप्रिया सुळेंच्या आजूबाजूला काही लोक असे आहेत जे पक्षाचं काम करणाऱ्या नेत्यांना संपवण्याचं, हटवण्याचं आणि मजबूर करण्याचं काम करत आहे. पक्ष सोडावा यासाठी प्रयत्न केले जात आहे असा गंभीर आरोप देखील सोनिया यांनी केला आहे. दरम्यान सोनिया या हरियाणाच्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या विद्यार्थी संघटक अध्यक्ष आहेत. सोनिया दुहाना यांची ओळख राष्ट्रवादीतल्या लेडी जेम्स बॉन्ड म्हणून ओळखले जाते. जेव्हा शिंदे गटाचे आमदार गुवाहाटीला गोव्यात मुक्कामी आले तेव्हा त्यांच्या संपर्कासाठी सोनिया दुहाना आणि इतर 3 पदाधिकारी गोव्यातल्या हॉटेलमध्ये शिरले होते, परंतु त्यांचा प्रयत्न अयशस्वी ठरला. अजित पवारांच्या पहाटेच्या बंडावेळी देखील नरहरी झिरवाळ यांच्यासह राष्ट्रवादीतल्या 4 आमदारांना दिल्लीजवळच्या गुरुग्राममधल्या एका हॉटेलमध्ये ठेवलं गेलं होतं. मीडिया रिपोर्टनुसार त्या हॉटेलबाहेर पहाऱ्यासाठी भाजपचे 150 कार्यकर्ते होते. त्या हॉटेलमध्ये धुडगूस घालून राष्ट्रवादीच्या 4 आमदारांना पुन्हा मुंबईत आणणाऱ्या सोनिया दुहाना ह्याच होत्या. त्यामुळे शरद पवार गटासाठी सोनिया महत्त्वाच्या नेत्या आहेत. मात्र अशा महत्त्वाच्या नेत्यांनी सुप्रिया सुळे यांच्यावरती हे आरोप केल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून निश्चितपणे शरद पवार गटात सर्व काही अलबेल नसल्याचं बोललं जात आहे.